मी संदीप मांडवे, माजी सभापती, पंचायत समिती खटाव, आपल्या दैनिक प्रभात या दैनिकाच्या सातव्या वर्धापन दिनाला मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना अल्पावधीमध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं दैनिक या प्रभातच्या माध्यमातून सर्वसामान्य वाचकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीचं काम या प्रभातच्या माध्यमातून होत असताना आपणाला पाहायला मिळतं आहे. दैनिक प्रभातला शुभेच्छा देत असताना या स्पर्धेच्या युगामध्ये वृत्तपत्रांच्या सर्व नवीन नवीन नवनवीन संकल्पना येत असताना आपली एक वेगळी ओळख ठेवलेली आहे. निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम या वृत्तपत्राचं राहील यात निश्चितपणे मी मला खात्री आणि विश्वास आहे. आज बघितलं तर या वृत्तपत्राची पहिलं पान असेल, एक आकर्षक पद्धतीची मांडणी या मा वृत्तपत्राची आहे आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य वाचकांपर्यंत ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत एक वेगळा ठसा दैनिक प्रभातने उमटवलेला आहे. त्यामुळं निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीसाठी त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.